नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज श्रावणातील दुसरा श्रावणी सोमवार आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत श्रावणी सोमवारची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आले आपल्या महादेवाचा गर्भारा दुधानं भरावा, परंतु हे घडेल कसे अशी त्याला चिंता पडली. प्रधानाने युक्ती सांगितली, दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचे सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावे. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसे घाबरून गेली. कोणाला काहीच सुचेनासे झाले. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवले नाही, वासरांना पाजले नाही, मुलांना दिले नाही. सगळे दूध देवळात नेले. गावचं दूध सगळं गर्भाऱ्यात पडलं, तरी देवाचा गर्भारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिने घरचे कामकाज आटपले, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पाने घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडे दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा, नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गर्भाऱ्यात घातलं, तुझा गर्भारा भरला नाही, माझ्या खुलभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्तिभावाने अर्पण करते, असे म्हणून राहिलेले दूध गर्भारी अर्पण केलं. पूजा करून मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गर्भारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु त्याचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजाने शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गर्भारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिले. तिने कारण सांगितले, तुझ्या आज्ञेने काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला आवडले नाही, म्हणून गर्भारा भरत नाही. याला युक्ती काय करावी?
मुलावासरांना दूध पाजावे. घरोघर सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीने पंचामृती स्नान घालावे. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गर्भारा भरेल, देव संतुष्ट होईल. म्हातारीला सोडून दिले. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजाने पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गर्भारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसेच तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य, जो माणूस आपल्या माणसांचा प्रतिपाळ नीट रीतीने करून देवाला भजतो तोच देवाला आवडतो. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.